उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पत्रकार फोन गोल करा. हा, आ गया, आ गया.
भैया
शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. एकोणीसशे बावन्न ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे बिनविरोध झाले. हा ऐतिहासिक क्षण आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं. दोंडाईच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे. दोंडाईच्या वाले ते असं म्हटले की दोंडाईच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं बा ही आमची भेट ही देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे. याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे. आमचे रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब, सगळ्याच टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की दोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि शंभर कोटीचा पॅकेज हे दोंडाईच्या शहराच्या विकासासाठी मागूया. आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका डो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर शंभर काय दोनशे कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील. या शहराचा जोरदार विकास होईल आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात पक्षाचे, विरोधी पक्षाचे, इकडचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी जा म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परतफेड करेल हेही ग्वाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.